अरे उसका नाम विवान मम्मा दीदी राजेश का है.
बापू शेलिंगीर येडा मारून नाव घेतो तो.
काय नाव आहे?
विवान मम्मा दीदी राजेश का है.
हा.
पागल आहे.
परिवार कोई ले
लिंगीर माळ्यात जाणार.
मामा बोल.
तुम्हाला नाही घेत. पुरणपोळी बनवताय ते नाही घेणार आहे मी, फक्त ह्यांचंच घेणार आहे. पुढे रांगोळी छान काढलाय, तुम्हीच काढलाय का?
हो बाई, मीच काढली. बाहेरची बघ ना, सगळ्या मुलांनी हे केली आहे.
हो, बघितलं.
ईशानने केली.
ईशानने ना.
मस्त तड़का वाला गाना डालो.
तडकावाला गाणं. बघ काय बोलताय, तडकावाला गाणं डालो.
मेरे पास सब इंग्लिश सॉन्ग है ना.
आज उठेल हे आहे ना रात्री?
नाही का, उद्या.
अच्छा, उद्या.
आज जेवण.
मला वाटलं आज रात्री का.
छान
छान आहे. सुट्टीवर आहे वाटतं दोन दिवस तुम्ही, आहे ना?
घूमेगा तब तक.
तीन दिवस. बरं आहे.
किधर गया?
क्या?
ये ईशान्य और वो.
जो तन्वी, ए अवनी, जा बाप्पा कर जा. तन्वी जो तो- ए तन्वी जो बाप्पा कर आता.
हे काय करते?
काय तुझा ड्रेस?
छान बनवलंय, बसून केलंस ना?
ताईला म्हणून ड्रेस घे तुझा. काय बोलली?
म्हटलं बसून पण असतात ना काही खाली.
त्या उभ्या आहेत.
हा, जो तन्वी, बाप्पा कर.
दरवर्षी येत जा, न विसरता.
दुर्ती कर दुर्ती होता एकदम माई मत जो आते तीच कर भार उभरण गो. ओ विचार करू जाण आत्रा भलाच मग वंदूर पगेन छुएन कनु जाऊ. पगेन कोणी आते तीच कर.
इथूनच कर.
कर.
अरे यार.
हम्म.
गेले आपले पैसे.
मोबाईल बिबाईल दे छे जाऊ दीदी महाराज बाबू. ओ दीदी महाराज पचतो ना महाराज. जो देख दीदी बाप्पा कर लीदी बस बाप्पा कर दुचू मोबाईल जो.
हा पिंकी.
हा.
लवकर ये ना जमलं तर.
काय?
लवकर ये ना म्हणलं.
नाही ना, टाइमच.
हे खालच लाव ना, इथूनच लाव.
हम्म, मध्ये जाते ना माहिती. सर्व ठेवलेलं आहे ना.
ते ना, ते जे खाली आहेत ना ते पण नाही.
नाही खायला खात नाही का? खबर ना.
है ना, ते जे खाली आहेत ते पण नाही
हा.
तांबडी बोकडा किधर है?
म्हटलं जवळ टीका लावायला.
हाँ, किधर है तेरा पापा के नाम?
एक पाऊल जायचं होतं ना मग का?
जा जाऊ शकते नाही तर राहू द्या, राहू द्या.
तेरे बाप का नाम क्या है? बोल फटाफट.
उघड हे सगळं बिघडायचं त्यापेक्षा नको.
क्या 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 नाम है?
अरे उसका नाम विवान, मम्मा, दीदी, राजेश का है.
हम्म. बापरे.
बापू, शेलिंगीर येडा मारून नाव घेतो तो.
काय नाव आहे?
विवान, मम्मा, दीदी, राजेश का है.
हा.
पूरा परिवार कोई ले ली
पागल आहे.
लिंगीर माळ्यात जाणार.
रे, बंद कर. घरी जाते आता.
बस ना का?
नाही हो, कामाला जायचं सहा वाजता, सहा वाजायला आले.
आता
हम्म.
हा, कुठं अजून पाचच नाही वाजले.
पाचच नाही वाजले.
मग
परत लावायला कोण बोलला?
बस ना.
ह्याला तन्वी तूच वाट, ह्याला मोदक वाट सबेन.
राजेश,
एक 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 खोल खोली.
तार नाम कायचा?
हाँ, मेरे को नहीं वाटली.
हा
तेरे को नहीं मिलेगा,
हा?
क्यों?
तेरे लिए बनाया नहीं मैंने.
तार नाम काय?
मुझे क्या पता तू इधर ही होगा.
आवनी
मैंने तो बस ताई के लिए लाया था, मुझे क्या पता तू इधर ही होगा.
मम्मा.
दा एक एक इधर, एक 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 दा सगळं.
अगं राहू दे, काजल, राहू दे.
मेरे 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 से स्टार्ट किया तो ये तो गरम गरम है, तवे पे से लेके आए क्या?
ह्या की मी आणलाय, मी खोटी बोलते. <laughs> हा दा. <laughs> आताच काढलं, आताच बनवलं. येंदून दाने ममार सर कोण आपण सर तो सनी घर. ओढी व दीदीनं मामीनं मामानं ओढी दुई मेलते.
चल जा जा. बेस बेस उधर.
मम्मा.
हम्म. काही मोबाईल तू खाला व दीदीन दे ना जो होडी ईशा.
बाकी सब
हा व्हिडिओ
हात हात खाली.
अनिशा, आजा इधर.
होऊन जाईल ना.
मा लाइटर देते एकदम अलगच ऑर्डर.
ओ मामा.
किचन में रख दो.
वेगळं जारोच म्हणजे आचो किमती
अरे बा,
ए, ते वरती वरच वरच येईल, वरती वरच येईल, खाली चोराव दे.
आरोच उमतीला जिमती आचो आरोच उमतीला एवढी त्या आरो येते एवढी तिला.
ए बाई.
अरे ही मध्ये घुसली कशी काय?
किती झालं? ती म्हणत आहे लाईटमुळे चांगला व्हिडिओ नाही येत आहे म्हणते तिकडनं.
नाही.
कॅमेरामॅन माझं परफेक्ट आहे.
हे दोघी बहिणी हे दोघी बहिणी
हं. बराबर.
अ, तिला पण लावून का
गौरी सारखी बहिणी
तुम्ही आता तिथेच उभे राहा, मला फोटो काढू द्या.
बहिणी दोघी सगळी बहिणी आता.
फोटो काढू द्या.
गौरी गौरी
हा फोटो काढा. तन्वी लास्ट तू.
मला हनू तू हनुमान ताई थोडा शिव.
सारखी बहिणी.
हा.
फोटो काही एवढे येईन ना, त्या कलरफुलच यायला लागला आता.
हे मला बहुत आता काढतो.
असं
थोडासा असा पाठीमागं व्हा.
ते पिठाडाचं आणू नका.
हा.
देख देख.
अरे देवीचं ते मुंडके तर दिसले पाहिजे तुम्हाला असे थोडस.
क्यों बुलाओ?
मुंडके माझं तर मुंडके येणारच नाही, टेबल आहे इकडे.
असं राहू दे का खाली?
हा, येते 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 येते.
हा असे
नाही तर खाली बस.
हा, खाली
हा ना.
खाली बसा दोघी. हा, तेच.
पीठ बघशील मागे माझा.
हे पिठाड येऊ दे नका. मी एक ते एक दोन दोन्ही दोघांना पटकी देईल पण.
मेरे को क्यों बुलाए?
हा?
मैं भी लगाऊं टीका.
हा.
हम्म.
रुक मम्मी.
मम्मा गर्मी होता मग.
आता फक्त पोज द्यायचं हा, लावण्या लावण्यासारखं.
अरे अरे पाहणं लवकर.
ओ आंटी, कुर्ती वो गरम हो रही है, उसको सुलाओ ऊपर.
फक्त लावण्यासारखं पोज. आता फक्त लावण्यासारखं पोज,
गरम हो रही है ना,
हा,
फोटो काढायचा.
पंखा तो उसके ऊपर छान येत आहे.
इकडं बघ, इकडं बघ.
डोळ्यात नका टाकू. प्रसाद दे रे जको ताई.
हे सगळे येतात, हे सगळे.
एवढी तिला एवढी ती तो बाप्पा बी आवच.
खोलून देऊ. निकाल तिकडे ये.
कौन सा वाला हटाना है?
कवर चाहिए हा?
कौन सा वाला हटाना है वो?
अरे यार, ते कोणता आहे?
हा अरे
ये वाला.
रुक रुक.
काय करू, फोटो काढायचा का?
नाही नाही.
बस बाला, बस बस बस. काय आयो काय काही
आवले का घे तुला.
मी
ओ ओ बाप्पारचा दिवो उन आयटम लगाया बहुतेक दिवो.
बात
हम्म हे म्हणत आहे, हे काय आहे म्हणते हे हे दिवा आहे ना.
काय?
हो, दे बाई दे.
लॉक खोललेलं आहे का?
चला बाबू, हेला दीदी प्रसाद, हेला प्रसाद.
खोललेलं आहे आपलं लॉक खोललेलं.
मेरा किरा आहे पिंकी दिया बोला ना.
नाही ना, ती खात नाही ना नारळाचं जास्त. हा हा पाणी मम्मार बॉटल लई जोरा
मम्मा, पाणी.
अरे अरे हे पाणी दे याला.
नाही सर खो. तुमचं प्रसादचं तारीफ करते बघा आमची मॅडम.
छान झाला. त्या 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 ताईला पण आवडला खालचं ते खोबरं घेतलं ना.
छान झालाय म्हणते. हा ना, चल दीदी, आप जावा. डाडा वेट कर रोज गणपती दर्शन सारू दर्शना. चल दीदी, चप्पल घाल.
मग चप्पल.
बरं, प्र ते प्रसादाचं कुठे ठेवलाय? मी खाल्लं ना, त्यामुळे तिला राग आलाय.
काय?
तिला आवडलाय, द्या ना हिला.
हा हा, दे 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 दे.
हिला आवडलाय ना म्हणून द्या ना. तुमच्या हाताने एकच स्पून द्या बस. आवडलाय तिला आणि मी खाल्लं म्हणून राग आलाय. <laughs> वेडी.
बस काय ते बापू.
हा माई मत जो भारती भारती
हा होय, अरे मला तो.
<laughs> याडी.
गाडी. हा. हे इकडे आहे कुकर.
त्या लाईटमुळे ना खरंच छान नाहीत. हा, इथून बरोबर येते.
हा.
ए बाई, आमच्या इथं बघ खालचं.
मग घातल्या गाडी धंदा सगळा बंद.
गाळ मेल्याचं का कुठे?
बारीक कमी देते. वीस रुपये, वीस रुपये.
बोट छेचा बाबू, बोट चावच काय?
बोट म्हणजे बतख.
नो, बोट म्हणजे शिप केरोचू शिप.
पण बोट
बोट छेचा.
हा.
<laughs>
आता सब पत्थर फेंका है. अरे मी ना गणपती ना गणपती.
काही
उधर सब पाणी.
अमृतेश्वर तलाव
समुंदर पाणी माणूस की
काही.
पाणी.
हम्म चलो.